कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस म्हणून आपण अमावस्या म्हणून साजरी करत असतो. आता ह्या वर्षी 30 तारखेला सोमवती अमावस्या आहे. ह्या वर्षाची शेवटची अमावस्या आणि सगळ्या अमावस्यांमध्ये सोमवती अमावस्या सगळ्यात महत्त्वाची मानली गेली आहे. अगदी शनी अमावस्यापेक्षा सुद्धा सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची आहे. आता ती यंदा 30 तारखेला आहे. अमावस्या पहाटे 30 तारखेला पहाटे 4:02 लागणार आहे आणि 31 तारखेला सुद्धा पहाटे संपणार आहे 3:56. म्हणजे 30 तारखेच्या पहाटे अमावस्या लागणार आहे आणि 31 तारखेच्या पहाटे संपणार आहे. सूर्योदय होण्याच्या आधीच अमावस्या संपणार आहे. म्हणून संपूर्ण सोमवार आपल्याला अमावस्याच्या सेवेसाठी मिळत आहे. सोमवती अमावस्या हा दिवस आपल्या सगळ्या अमावस्यांपेक्षा मोठा का मानला गेला आहे? कारण असं म्हटलं जातं की आपण जेव्हा अमावस्या येतो तेव्हा चंद्र दिसत नाही, पण तो भगवान शंकरांच्या डोक्यावर असतो आणि संपूर्ण ग्रह हे चंद्राबरोबर भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये, त्यांच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले असतात. म्हणून अगदी तुम्हाला कुठलाही दोष असेल, कुठलं पण, मग ते मंगळाचा असो, साडेसाती असो, राहू केतू शनी दोष असेल, तर सोमवती अमावस्येला भगवान शंकरांची उपासना करणं तेवढंच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सोमवती अमावस्या आणि खंडेराव महाराज यांचा काय संबंध आहे. जेजुरीला आपल्याला माहिती आहे की सोमवारी जेजुरीला भव्य पालखी निघत असते. सोमवती अमावस्येला मंदिरापासून ती पालखी निघत असते आणि रंभा जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा रंभा ज्या 14 रत्नांमधून रंभाची सुद्धा उत्पत्ती झाली होती आणि तिने भगवान शंकरांची विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण तसं काही झालं नाही. म्हणून सोमवती अमावस्येला भगवान शंकरांचं रूप असलेले मार्तंड भैरव हे रंभा हिच्या भेटीसाठी जात असतात. खरं तर सोमवारी जेव्हा अमावस्या येते तेव्हा ती सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि ह्या दिवशी भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना करण्यासाठी अतिशय अनुकूल आणि महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. तसंच तुमच्या घरात जर खंडेराव महाराजांचं टाक असेल, टाक सगळ्यांना माहिती आहे, ज्या चांदीच्या प्रतिमा बनवल्या जातात. आता टाका संदर्भात खूप प्रश्न आहे की टाक नेमकी कुठले बनवायचे, कसे बनवायचे, या संदर्भातील सविस्तर माहिती घेऊन येणार आहोत आपण. तुमच्या घरात जर खंडेराव महाराजांचा टाक असेल, नाहीतर फोटो असेल, अगदी मूर्ती असेल, किंवा आपण जेव्हा षडरात्र उत्सव साजरी केली तेव्हा आपण हरिद्र अर्चन केलं. हरिद्र अर्चन म्हणजेच काय, भगवान शंकरांचे स्वरूप असलेले मल्हारी मार्तंड यांच्या मूर्तीवर टाकावर आपण हळदीचं अर्चन केलं. आता तुमच्याकडे ती सुपारी जरी असेल तरी ती सुपारी या सोमवती अमावस्येला जर तुमच्याकडे टाक असेल, फोटो असेल तर चांगलंच, पण ते नसेल तर खंडेराव महाराजांची एक सुपारी स्वरूप आणि ह्या सगळ्या सुपाऱ्या वेगवेगळ्या ठेवायच्या, एकत्र करायच्या नाही. तर ती सुपारी स्वरूप तुम्हाला काय करायचं आहे, त्या सुपारीवर आधी ओम नमः शिवाय टाक असेल, सुपारी असेल तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्र जप 108 वेळा करून किंवा 51 वेळा करून किंवा 21 वेळा करून त्या मूर्तीला स्वच्छ करायचं आहे पाण्याने, दुधाने, कशाने पण. अगदी तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ करू शकता. आता टाक आहे किंवा फोटो आहे तर फोटो स्वच्छ करून घ्या, टाकावर पण तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावर हरिद्र अर्चन करायचं आहे. हो, सोमवती अमावस्येला भगवान शंकरांच्या उपासनेचा जसा महत्त्वाचा दिवस आहे त्याच पद्धतीने खंडेराव महाराजांची सुद्धा उपासना करण्याचा महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. आपण कुळदेवीची भरभरून सेवा करत असतो, मग तिचे दुर्गा सप्तशती पाठ असो किंवा देवीचा मान सन्मान असो, कुळाचार असो, पण जेजुरी गडावर जातो का किंवा कधीतरी जातो किंवा फक्त चंपाषष्ठीलाच आपण खंडेराव महाराजांची उपासना करत असतो, याच्या आधी आपण करतो का नाही, तर ती सुद्धा उपासना करण्याचा हा महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. तुमच्या घरात टाक असेल, फोटो असेल किंवा सुपारी असेल त्याच्यावर तुम्हाला हरिद्रा अर्चन करायचं. आता हरिद्रा अर्चन म्हणजे काय, अगदी भगवान शंकरांचे 108 नावं घेऊन नमो नमः नमो नमः जसं आपण कुमकुम अर्चन करतो मग आपल्या कुळदेवीला त्याच पद्धतीने हरिद्रा अर्चन करायचं असतं. खंडेराव महाराजांना आता तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्हाला मी सुपारीचा वापर करून तुम्हाला हरिद्रा अर्चन करायला सांगितलं आहे. त्याच्याच बरोबर आपल्याला या षडरात्र उत्सवमध्ये आपण मल्हारी सप्तशतीचा पाठ केला, त्याच पद्धतीने सोमवारी आवर्जून मल्हारी सप्तशतीचा पाठ करावा. याच्यातली तुम्हाला कुठली सेवा करणं शक्य होईल त्याच पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता, हे तुमच्यावर आहे. आता आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा आपण नारळ फोडतो. असं बऱ्याच कमेंट झाल्या की ताई आम्ही सोमवारी आता आपल्या केंद्रामध्ये सांगितलं जातं की आपले जे ग्रामदैवत आहे त्यांचा मान सन्मान करायचा असतो, तिथे नारळ फोडायचा असतो. सोमवारी तर आपण नारळ फोडू शकत नाही, मग अशा वेळेस काय करावं, ते नारळ तुम्ही त्यांना अर्पण करू शकता, ज्याला आपण चढवणं म्हणतो, ते नारळ तुम्ही चढवू शकता. आता जेव्हा आपण नारळ असे उतारे करतो तेव्हा नारळ आपल्याला टाकून द्यायचं असतं, फोडायचं नसतं. उतारा जरी केला तुम्ही, आपण ज्या पद्धतीने अमावस्येला उतारा करत असतो पण सोमवारी नारळ फोडत नाही, मग काय करायचं, मग ते नारळ तुम्ही वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्यात तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. तसं पण उतारा केलेले नारळ फोडतच नाही आपण, ते टाकूनच देत असतो. बऱ्याच महिलांचा हा संभ्रम होता. जेव्हा तुम्ही कर्पूर होम करत असता तर त्या कर्पूर होममध्ये सुद्धा आपण अमावस्येला नारळ बदलत असतो, मग त्याच दिवशी ते फोडायचं का नाही, तुम्ही नंतर कुठल्याही दिवशी ते नारळ फोडू शकता, हे तुमच्यावर आहे. आता आपल्या बऱ्याच वेळा असं होतं ना की घरात वादविवाद, कटकट, मोठ्यांचा रिस्पेक्ट न करणं, ह्या बऱ्याच काही नकारात्मकता गोष्टी घरात घडत असतात. मग हे सुद्धा पितृदोषाचं कारण असतं. कालच्या व्हिडिओमध्ये पितृदोषासाठी काय सेवा करायची ते आपण बघितलं आहे. आज मी तुम्हाला भगवान शंकरांची उपासनासाठी जसं व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की सोमवती अमावस्येला आपले जे 9 ग्रह आहेत ते चंद्राबरोबर भगवान शंकरांच्या उपासनेसाठी तल्लीन झाले असतात, मग्न झालेले असतात. आणि पितृदोष फक्त माहेरचा जिवंतपणीचा लागतो का? नाही, तर कधी कधी गर्भपात होतो, काही ना काही कारणांनी गर्भपात होतो, त्या गर्भाचा सुद्धा दोष आपल्याला लागतो. आता हे आपण मुद्दाम नाही करत, आपल्याकडनं काही चुका होतात, मग तो प्रवास असो किंवा आपोआप त्या गोष्टी घडतात, तो सुद्धा दोष आपल्याला लागतो. म्हणजे मनुष्यरूपी आयुष्य भेटल्यावर किती दोषाचा सामना करावा लागतो हे याच्यावरनं सिद्ध होतं. तर मग फक्त एखाद्याला दुखवणं तो तो दोष लागतोच, पण कधी कधी आपण स्वतःहून गर्भपात करतो किंवा ते आपल्याकडनं कळत न कळत होतो, तर तो सुद्धा दोष लागतो. एखाद्या घरात एखादा व्यक्ती मृत पावतो, लग्न न झालेला तरुण व्यक्ती मृत पावतो, तर त्याचा तर प्रखर दोष आपल्याला लागत असतो. मग असे जर दोष तुमच्या आयुष्यात असेल किंवा कळत न कळत गर्भपात झाला असेल, मग तो चुकून असो किंवा काही पण असो, तरी सुद्धा सोमवती अमावस्येला तुमच्या घरात शिवपिंड असेल तर नक्कीच त्या शिवपिंडामध्ये त्या शिवपिंडाशी आपल्याला अभिषेक करायचा असतो. अभिषेक करताना फक्त शिवमहिम्न म्हटलं तरी चालेल, रुद्रपठण केलं तरी चालेल, किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षीयमामृता ह्या मंत्राचा मंत्र जप करून सुद्धा 108 वेळा तुम्ही अभिषेक करू शकता. पाण्याचा करा, दुधाचा करा, फक्त त्याच्यामध्ये ना काळे तीळ टाका. आता काळे तीळ अर्थात आपण जेव्हा पितरांची सेवा करत असतो तर ते काळे तीळ त्यांच्यासाठी समर्पित असतात, म्हणून काळे तीळ टाकून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही सकाळी करा किंवा प्रदोष काळी केला, कारण भगवान शंकरांचा उपासनेचा अतिशय महत्त्वाचा काळ जो कुठला असेल तर तो प्रदोष काळ असतो. किंवा तुम्ही सकाळी केलं तरी हरकत नाही, पण तुम्ही प्रदोष काळी केलं तर अतिशय उत्तम. किंवा फक्त पाण्यामध्ये ते काळे तीळ टाकून सुद्धा तुम्ही करू शकता. जसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्याला पिंपळ वृक्षाला सुद्धा जल अर्पण करायचं असतं, ह्याच पितृदोषाच्या त्रासातून मुक्ती व्हावे किंवा जरी काही त्रास नसेल पण आपल्या आयुष्यातून एखादा व्यक्ती गेलेला आहे, तो कळत न कळत गेलेला आहे, त्याच्या येणाऱ्या आयुष्यात मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास जर तुम्ही कधी वाचला तर तो खूप खडतर असतो. ज्या पद्धतीने मनुष्यरूपी असतो त्याच्यापेक्षा सुद्धा तो खडतर असतो. तर त्याच्यासाठी त्याला तो प्रवास सुखकर व्हावा म्हणून आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा उपासना करायची असते. म्हणून आपल्याला जे आपलं झाड असतं, पिंपळाचं झाड, त्याला जल अर्पण करायचं असतं, दक्षिण दिशेला तो दिवा लावायचा असतो. घराच्या बाहेर सुद्धा मी तुम्हाला तेच सांगते, संध्याकाळच्या वेळी भाड्याचं घर असेल, स्वतःचं घर असेल, माझ्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ती वाती या पद्धतीने मला दिवा लावायचा. मग तुम्ही पणती घ्या, त्या पणतीमध्ये जर तिळीचं तेल असेल तर अतिशय उत्तम, किंवा साधं तेल घेऊन त्याच्यामध्ये काळे तीळ टाका, 2 वाती करा, सरळ वाती ज्याला म्हणतो आपण, देवाला दिवा लावतो त्या पद्धतीने तो करा आणि दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा लावायचा असतो. पितृ अष्टकम तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल किंवा तुम्ही गुगल सर्च करा, तुम्हाला हे पितृ अष्टकम पठण करायचं असतं आणि देवाला प्रार्थना करायची असते की माझे कोणी जे दिवंगत गेलेले आहे त्यांचा जो प्रवास आहे तर त्याच्यासाठी मी हा दिवा लावला आहे, कारण त्यांच्या प्रवासात फक्त अंधार असतो आणि अमावस्याच्या दिवशी पितरांसाठी केलेलं दान धर्म कर्म ते आयुष्यभर आपल्यासोबत येतं, फक्त ती सेवा करून होत नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये, दान धर्मसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मग अन्नदान असो, एखादं कुठल्या पण वस्तूचं दान असेल तर ते सोमवती अमावस्येला आवर्जून करावं. नक्कीच पितरांना सद्गती मिळते आणि त्यांचा होणारा त्रास कमी होतो. त्यांचा त्रास कमी झाला तर तो कुठेतरी तुमचा सुद्धा आयुष्यात त्रास कमी होणार आहे. तर नक्कीच हे दीपदान तुम्ही करावं. दुसऱ्या दिवशी त्या दिव्याचं काय करावं तर तो दिवा तुम्ही तसाच ठेवू शकता, दर अमावस्येला तुम्ही वापरू शकता किंवा तो तुम्ही निर्माल्यात किंवा डस्टबिनमध्ये टाकू शकता, कारण ती पणती असणार आहे. मग तुम्ही नवीन पणती घेऊ शकता किंवा ती पणती त्या पितरांसाठी असते म्हणून ती तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. रात्रभर दिवा तो मालवला जाईल, म्हणजे मालवला जाणार नाही याची काळजी घ्या, तो पेटला राहील याची तुम्ही काळजी घ्या की जेणेकरून तो संपूर्ण रात्रभर पेटेल, ॲटलिस्ट 12 वाजेपर्यंत तरी पेटेल. आता हवा येते, वारा येते, मग अशा तुम्ही काही करू शकत नाही, पण जेवढा होईल तेवढं तुम्ही करू शकता. आता हा दिवा खिडकीत लावू का किंवा बाल्कनीत लावू का, नाही तर तो मुख्य दरवाजाच्याच बाहेर लावायचा असतं. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी आपले जे पितर आहेत ते आपल्या दरवाजावर आलेले असतात आणि संध्याकाळी रात्री त्यांचा परत जाण्याचा मार्ग असतो, म्हणून ते त्यांच्यासाठी दानधर्म करणं, कावळ्याला घास घालणं या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. म्हणून हा सोमवारचा दिवस म्हणजे उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे सेवा करण्यासाठी. जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढं जास्त तुम्ही सेवा करा. ही सेवा कोणीही करू शकतं. मग मी प्रेग्नेंट आहे, पितरांची सेवा करू शकता, हरकत नाही. किंवा मी विधवा आहे, तर महिलांना विधवा वगैरे असं काही नाही आहे, आपण सगळेजण सगळ्या देवांची सेवा करू शकतो, मनात काहीच आणायचं नाही. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान शंकरांची उपासना, मल्हारी मार्तंडाची उपासना होती आहे, अतिशय भाग्याचं आहे, सुवर्ण संधी सोडू नका. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.